खूप जास्त स्पेशल आहे. Mostly for 10th and 12th students, ज्यांच्या आत्ता बोर्ड्सच्या एक्झाम्स आहेत next within 30 to 40 days, म्हणजे जस्ट एक महिना बाकी आहे स्टुडंट्सकडे आणि बोर्ड्सच्या एक्झाम्स जवळ आल्यात. खूप सगळं कन्फ्युजन आहे, खूप मनात भीती आहे, धकधक आहे की आता एक्झाम बोर्ड्स देतोय किंवा सेकंड टाईम बोर्ड्स देतोय, कशी सगळी प्रिपरेशन होणार, काय करणार, स्टडी कसा करायचा, करतोय बट लक्षात राहत नाही आहे. असे खूप सारे प्रश्न मुलांच्या मनात आहेत. ऑलरेडी खूप साऱ्या स्टुडंटचे कॉल्सही येत होते, मॅम 12thला गाईड करा ना, मॅम 10thला गाईड करा ना, अभ्यास कसा करू, मॅम इम्पॉर्टंट क्वेश्चन सांगा ना की कसं करू, मॅडम केमिस्ट्री खूप टफ जातं आहे, केमिस्ट्रीच्या रिॲक्शन्स लक्षात राहत नाही, मॅकॅनिझम वगैरे खूप हार्ड लेवलला जातं आहे, सो कसं करू. सो तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर घेऊन आले आहे मी आता लाईव्हमध्ये. ओके, सो गाईज, आज खूप दिवसांतून आपण लाईव्ह आलो आहे, सो तुम्हा सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर <coughs> एक कॉमन सिच्युएशन आहे की भरपूर साऱ्या स्टुडंटला वाटतं की सिलेबस खूप टफ आहे आणि टाईम खूप कमी. तर सिम्पल नाही यार, पहिली गोष्ट तर तुमच्याकडे वर्षभर टाईम होता तेव्हा तर आपल्याला अभ्यास करणं जमत नाही, बट it's fine. जरी एक महिना आहे, एक महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही चांगली स्कोरिंग करू शकता. ओके, सो जे जे स्टुडंट जॉईन होत आहेत त्यांनी पहिलं हाय हॅलो टाका. तुमचे जे काही डाऊट्स असतील, जे काही क्वेश्चन्स असतील, सगळे क्वेश्चन्स कमेंटमध्ये ड्रॉप करा. ओके, आणि बघा मुलांचं म्हणणं असतं की मॅम सिलेबस तर खूप आहे, टाईम खूप कमी आहे, मी तर ॲव्हरेज स्टुडंट आहे, तर मी कसं करू, मी काय करू. ओके, इथे भरपूर सारे मुलं इथेच येऊन स्टक होतात. तर मित्रांनो, मी पहिलं तुम्हाला क्लिअर करते, जरुरी नाही आहे तुम्ही स्वप्न बघताय मला आउट ऑफ 100 मला 95, 98, 100 आउट ऑफ 100 पाडायचे आहेत. सिम्पल आहे, तुमचं एक गोल फिक्स करा. सर्वप्रथम तुम्हाला पास व्हायचं आहे, तुम्हाला स्कोरिंग करायची आहे की कसं? सिम्पल आहे, तुम्हाला बॅकग्राऊंड काय घ्यायचं आहे, सायन्स स्ट्रीमला जायचं आहे, कॉमर्स स्ट्रीमला जायचं आहे. तुमचं जर गोल फिक्स असेल ना तर तुम्हाला इश्यू नाही आहे, तुमच्या गोलच्या अकॉर्डिंग तुम्ही रिव्हिजन करू शकता. बट एकदम लास्ट मुमेंटला कसा स्टडी करायचा, एक महिना आहे, सिलेबस खूप आहे, तर अशा सिच्युएशनला काय करायचं, तर त्याच्यासाठी खूप सिम्पल स्टडी ट्रिक्स आहेत, तर त्या आज आपण इथे शेअर करणार आहोत. तत्पूर्वी जर तुमचे काही डाऊट्स असतील, काही शंका असेल तुमच्या मनामध्ये तर तुम्ही विचारा. ओके, सो सिम्पल स्टडीचा एक तुम्हाला मी फॉर्म्युला इथे सांगते. पहिली गोष्ट, तुम्ही टॉपिक रीड करताय, भरपूर साऱ्या मुलांचा हाच कन्सर्न, मॅडम रीड करतो रीड करतो लक्षात नाही राहत, कसं करायचं? तर रीड करा, रिवाईज करा, राईट करा. हा एक सिम्पल फॉर्म्युला लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्ही रीड करताय, ती गोष्ट समजून घेताय, समजून घेता घेता ज्यावेळेस तुम्ही वाचशाल, ती गोष्ट रिवाईज करशाल, ती गोष्ट लिहून काढशाल ना, त्यावेळेस तुम्हाला ती गोष्ट खूप इझिली जमेल. Got it?
ओके, सो सिम्पल फॉर्म्युला आहे, रीड करायचं, राईट करायचं, तुम्ही जे लिहिलं आहे ते अंडरस्टँड करून राईट करायचं, रिवाईज करायचं, ॲटोमॅटिक तुमचा कन्सेप्ट लक्षात राहतो. Got it? हे बघा, फक्त वाचून उपयोग होत नाही, लिहिलं तरच तुमच्या गोष्टी लक्षात राहणार आहे. बघा, मॅथ्सचे काही फॉर्म्युलेज असतात, ओके, पाहिलं तर ते इझिली डोक्यातून जातात, विसरून जातो आपण इझिली, परंतु ते फॉर्म्युले जर तुम्ही दोन वेळेस लिहिताय ना, तर ते फॉर्म्युले तुम्हाला एक्झाममध्ये इझिली आठवतात. अरुणा जॉईन झाली, अरुणा पवार. हाय अरुणा, काय डाऊट्स आहेत तुझे, काही क्वेश्चन्स असेल तर तू विचारू शकतेस मला. ओके, पुढचं काय असतं? Time table hack. Okay, पहिली गोष्ट तो तुमचा main subject. Okay, main subject काय आहे, त्याच्यासाठी तुम्हाला एक्झाममध्ये टाइम टेबल सिलेबसमध्ये किती वेळ असणार आहे त्याची तुम्ही रिव्हिजन करा. टाइम टेबलनुसार तुमचा सिलेबस मॅनेज करा. बुक्स खूप मोठी मोठी आहेत, तर अख्खी बुक्स रीड करायची का? बिलकुल नाही. सिम्पल आणि ऑलवेज युजफुल असते ती ट्रिक, ऑलवेज युजफुल असते ती. म्हणजे काय? PYQ, previous year question paper. Previous इयरला जा, क्वेश्चन पेपर शोधा, तुम्ही जे बुक्स घेतले, तुमच्याकडे काही नोट्स असतील, सिलेबस असेल, जा एकदा ते रिवाईज करा. 4 ते 5 वर्षाच्या मागच्या ज्या मागील 4-5 वर्षाच्या नोट्स आहेत किंवा ज्या काही सिलेबस तुमच्याकडे आहे अवेलेबल, एक्झाम्सचं काही क्वेश्चन पेपर्स असतील तर त्या एकदा कंबाईन करा. त्याच्यामध्ये तुम्हाला काय क्वेश्चन्स आहेत असे जे रिपीट झालेत त्याचा स्टडी करा. आणि भरपूर सारे बघा असे दोन मुद्दे असतात, एक टॉपिक आहे ना, त्या एका टॉपिकमध्ये दोन टॉपिक असतात. ट्राय काय करायचं, लास्ट इयरला जर हा टॉपिक विचारला आहे ना, तर नेक्स्ट इयरला त्याचा अपोजिट टॉपिक विचारला जातो. हे एक कॉमन कन्सेप्ट आहे, सगळ्यांसाठी कॉमन. आत्ता जर तुम्हाला एक मेन कन्सेप्ट आहे, सो फॉर एक्झाम्पल एखादी रिॲक्शन आहे, त्या रिॲक्शनमध्ये दोन एक्झाम्पल्स आहेत, एका एक्झाममध्ये तुम्हाला एक एक्झाम्पल एक्सप्लेन करायला सांगितलंय, सेकंड एक्झाममध्ये तुम्हाला त्याचं कंपल्सरी अपोजिटच एक्झाम्पल सांगतात, तेच एक्झाम्पल रिपीट होत नाही आणि ऑलमोस्ट सगळा तुमचा सिलेबस पॅटर्न सेम असतो. हाय पूनम, हाय आदी. Okay, good evening Poonam, hi Aadi. Okay, so लक्षात ठेवा, प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन्स पेपर तुम्हाला लास्ट मोमेंटला खूप साथ देतात, खूप साथ देतात. सो जे क्वेश्चन्स आलेत त्या क्वेश्चन्सला अपोजिट क्वेश्चन्सचा तुम्ही स्टडी करू शकता किंवा प्रिव्हियस इयरचे सगळे क्वेश्चन जरी तुम्ही केले ना, त्याच्यातनंच most of the questions repeat होतात, ते क्वेश्चन्स तुम्ही करू शकता. आदि पूछ रहा है वो भैया किधर गए? भाई वो भैया का तो हो गया ना लाइव आज का, वो कल आएंगे. ओके, सो आदि मुझे बताओ क्या कर रहे हो तुम अभी, क्या करते हो तुम, मतलब तुम्हारा एजुकेशन क्या है?
ओके, सो सब्जेक्ट वाईज तुम्ही क्विक रिव्हिजन कशी करू शकता त्यावरती आपण बघूयात. फॉर एक्झाम्पल सब्जेक्ट बघितलं तुम्ही, हिस्ट्री, बायोलॉजी जर तुमचा सब्जेक्ट असेल तर आन्सर जे असतं ते पॉईंट वाईज लिहायचं. मॅम, मैं 13 इयर्स का हूँ सिर्फ. ओ आदि, nice to hear that. 13 साल के हो और अभी भी ऐसे इन्फॉर्मेटिव लाइव्स देखते हो, अच्छा लगा सुन के. मैं स्टे कर सकता हूँ क्या लाइव में? 100% आदि, ये लाइव वैसे भी एग्जाम प्रिपरेशन के लिए है, 10th 12th के स्टूडेंट के लिए है जिनके एग्जाम्स आने वाली है, बोर्ड्स आने वाली है. Not only for 10th and 12th student, जो सभी स्टूडेंट की जिनकी एग्जाम्स आने वाली है या फिर एग्जाम्स चल रहे हैं, उन सबके लिए इंपॉर्टेंट लाइव है. ओके, सो तुम 100% स्टे कर सकते हो. ओके, सो ज्यांचे थेरॉटिकल सब्जेक्ट असेल, शिवांश बोलताय मी 5 इयर्स, <laughs> मैं 5 इयर्स का हूँ. ओके, तुम 5 इयर्स के हो, कोई दिक्कत नहीं शिवांश, तुम भी लाइव में रुक सकते हो. अभी से प्रिपरेशन करो, अभी भी तुम एग्जाम तो दे ही रहे हो ना, स्कूल जाते ही होंगे ना. ओके, पूनम कह रही है मॅम मी आता 10thला आहे, आता माझी एक्झाम जवळ येत आहे, तर एक्झामसाठी काही टिप्स द्या ना. पूनम सिम्पल आहे बेटा, जे तुझे थेरॉटिकल पेपर्स आहेत, जसं तुझं हिस्ट्री असेल, जिओग्राफी असेल, हे सगळे जे सब्जेक्ट्स आहेत ना, याचे आन्सर लिहिताना ऑलवेज पॉईंट वाईज लिहित जा. पॅरेग्राफच्या पॅरेग्राफ लिहिशील तर त्याला काही उपयोग नाही आहे. जेवढे तू सपोज 5 मार्काचं क्वेश्चन्स आहे तर एक्झामिनरला काय एक्सपेक्ट असतं की 5 मार्काच्या क्वेश्चनसाठी तुझे ॲटलिस्ट 10 पॉईंट्स आले पाहिजे. एका मार्काला तुझे 2 पॉईंट्स तिथे एक्सपेक्ट असतात. ओके, सो पॉईंट वाईज जेवढं आन्सर लिहिशील तेवढं स्कोरिंग जास्त करशील, कारण पॅरेग्राफमध्ये लिहिले ना एक्झामिनर इझिली तू एक मार्क्स कट करू शकतो, पण पॉईंट वाईज जर जाशील ना तर तेवढ्या मार्क्सचा प्रश्न एक्झामिनरला तितके मार्क्स तुझे जर करेक्ट पॉईंट्स आहेत तर तितके मार्क्स देणंच आहे. ओके, सो थेरॉटिकल सब्जेक्टच्यासाठी पॉईंट वाईज आन्सर जेवढं जास्त कराल तेवढं बेटर आहे. मॅथमॅटिक्स असेल किंवा अदर सब्जेक्ट्स असतील तर त्याच्यासाठी फॉर्म्युलाज वगैरे रिव्हाइज कर. फॉर्म्युलेज एकदा नाही दोनदा नाही भरपूरदा लिहून लिहून ट्राय कर. तुझे थेरम्स असतील, पायथागोरस थेरम आहे किंवा जे काही मल्टिपल थेरम्स आहेत त्यांचे फॉर्म्युलेज लक्षात ठेव, त्यांचे एक्झाम्पल्स लक्षात ठेव, इझिली तुला खूप सोपा पेपर जाईल. Okay, Shivansh Kumar, current in class 12th. Nice Shivansh, छान वाटलं, 12वीमध्ये आहे, सो एक्झाम जवळ आहेत, right? Please talk in Hindi. Okay Shivansh, आप मराठी नहीं समझते क्या? आप कहाँ से हो?
मोहित पूछ रहे काय चाललंय मैडम? मोहित, अभी हम स्टडी रिलेटेड हैक्स 10th 12th के स्टूडेंट के लिए, बोर्ड्स के लिए स्टडी टिप्स या फिर जिन स्टूडेंट्स के एग्जाम चल रहे हैं उन सभी के लिए हम कैसे प्रिपरेशन करें, क्या करें, ये सभी चल रहा है। आदि क्या बोल रहा है, जब आप आती हो तब ज़्यादा लोग रहते हो। <laughs> अरे आदि, ऐसा कुछ नहीं है, कुछ नहीं है भाई, ऐसा कुछ नहीं है। सर के लाइव पे तो मेरे से भी ज़्यादा लोग आते हैं, उन्होंने तो मुझे भी पीछे छोड़ दिया है सर ने ऑलरेडी। ऐसा कुछ नहीं है आदि। शिवांश बोल रहे हैं उत्तर प्रदेश लखनऊ। ओके, बहुत अच्छा लगा शिवांश, आप उत्तर प्रदेश से ज्वाइन हो, लखनऊ से वो भी। ओके <coughs> नो वरीज आदि, कोई दिक्कत नहीं। ओके, सो तुम लोगों के अगर कुछ डाउट्स होंगे ना तो तुम इजीली पूछ सकते हो मुझसे, ठीक है। सो बस यही था, लाइक आपने कैसा क्वेश्चन पेपर्स, कैसे आंसर लिखने चाहिए, कैसी प्रिपरेशन करनी चाहिए, ये उसके लिए था। आपको मोस्ट इम्पॉर्टेंट थिंग है, आपको जो स्टेप्स आती है वो स्टेप्स आप बिल्कुल भी मिस मत करना। फॉर्मूलाज है वो फॉर्मूलाज पहले राइट करना, उसके बाद आंसर लिखना। आदि तुम्हारे एंड से कुछ भी क्वेश्चंस हो तुम पूछ सकते हो। ओके, और तुम्हारी जो लैंग्वेज है, बहुत सारे स्टूडेंट्स का ये भी रहता है कि मैम हमारी इंग्लिश कम्युनिकेशन परफेक्ट नहीं है, तो ऐसा कोई नहीं है। तुम्हारी जो नॉर्मल सी जो लैंग्वेज है उसे नॉर्मल, तुम्हारा टेंस वगैरह 100% करेक्ट चाहिए ऐसा कुछ भी नहीं है। हाँ, बट तुम्हारा मुद्दा जो पॉइंट है ना तुम डाल रहे हो वो पॉइंट क्लियर होना चाहिए कि तुम्हें क्या बोलना है। तुम्हारा कंसेप्ट अगर क्लियर होगा ना तो तुम कैसे भी लिख सकते हो, और एग्जामिनर इतना तो चलता है बॉस, ओके, इतना तो समझ लेता है। ओके, बहुत सारे स्टूडेंट डरते हैं, एग्ज़ाम का फियर रहता है उनके माइंड में कि प्रिपरेशन कैसे करूँ, प्रिपरेशन करायची आहे पण टाईम नाही आहे, रोज कसा वेळ देऊ, एकदम टायमिंगला असाइनमेंट्स आल्यात, असाइनमेंट्स लिहू की एक्झामचा स्टडी करू, लेक्चर्स करू की कॉलेज बंक करू, बंक केलं तर प्रॉब्लेम, सगळ्या गोष्टी एकत्र येतात. <coughs> तर बघा, सिम्पल आहे, एक्झाम द्यायची म्हणजे जरुरी नाही आहे की तुम्हाला 12-12 तास अभ्यास केला पाहिजे, 4-4 5-5 तास अभ्यास केला पाहिजे, बिलकुल नाही मित्रांनो. ओके, मी भाई माझ्या स्वतःबद्दल तुम्हाला एक छोटंसं एक्झाम्पल देते. मी स्वतः YD Baba the digital युनिव्हर्सिटीमध्ये ॲज अ मार्केटिंग हेड म्हणून वर्किंग करते. ओके, मार्केटिंग हेड म्हणून वर्किंग करते. तर मी स्वतः एक्झाम फेज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करून पुढे आलेली आहे आणि मी स्वतः टॉपर कॅटेगरीमधली स्टुडंट आहे. ओके, ऑलवेज टॉप 3 टॉप 4मधली स्टुडंट आहे पहिल्यापासनं.
बट एक सांगते, ते जे क्लासचे टॉपर्स असतात ना, की जे वर्ष वर्षभर स्टडी करणार, ऑलवेज टीचर्सच्या नजरेमध्ये गुड असणार, त्यातली मी स्टुडंट नाही आहे. लाईक मी बॅक बेंचर्स पण नाही आहे. हां, बेंचवरती थोडंफार राहतं, टीचर्सच्या नजरेत चांगलीच आहे, वाईट पण नाही. पण हां, वर्ष वर्षभर अभ्यास करायचा, रोज त्या असाइनमेंट करायच्या असं नाही. मी म्हणत नाही तुम्ही करू नका, it's good thing, obviously सगळ्यांनी केलंच पाहिजे. पण मी पण ती स्टुडंट आहे की लास्टचा एक महिना, लास्टचा 2 महिना राहिला आणि मग मी प्रिपरेशन स्टार्ट केली. लिटरली मी माझे MBAचे जे एक्झाम्स आहेत ते मी एक एक दोन दोन तासात पण दिलेत आणि क्लिअर केलेत. सो तुम्ही पण करू शकता मित्रांनो. हां, मेन पॉईंट, एक्झामची तयारी कशी करू? बघा, प्रत्येकाचा सिलेबस वेगळा. इथे ग्रॅज्युएशनवाले पण स्टुडंट आहे, 10thवाले पण स्टुडंट आहे, 12thवाले पण स्टुडंट आहे. प्रत्येकाचे सब्जेक्ट अलग अलग आहेत. प्रिपरेशन कशी करायची? बुक घ्यायचं. मी पहिली टीचर तुम्हाला भेटेल जी AIचा यूज करायला सांगेल. ChatGPT माहिती सगळ्यांना? माहीत नसेल प्ले स्टोअरला जा किंवा गुगलला जा, ChatGPT search करा. AIचा यूज करून सांगते हा, कारण मी स्वतः AIमध्ये वर्किंग करते. सो AI तुम्हाला भरपूर साथ देईल. स्मार्ट वर्कर अलग आणि डॉंकी वर्क करणार अलग आहे. Got it? So तुम्ही स्मार्ट वर्कर बना. मला नाही आवडणार माझे स्टुडंट डॉंकी वर्क करतील, चार चार तास बुक्स घेऊन बसतील आणि स्टडी करतील. बुक्स घ्या, इंडेक्स, ओके, बुकची इंडेक्स खूप मॅटर करते. पिक्चर क्लिक करा. ChatGPT हे एक सॉफ्टवेअर आहे, AI tool आहे, अपडेट करा. तुमच्या बुकची इंडेक्स अपडेट करा. इम्पॉर्टंट क्वेश्चन्स द्या त्याला म्हणा, ते ॲटोमॅटिक तुम्हाला इम्पॉर्टंट क्वेश्चन देईल. हे कधी तुमच्याकडे वेळ आहे, एकदम लास्ट मुमेंट आहे, जे पॉईंट्स येतील ना, पाठ करू नका. क्लिअर सांगते, पाठ करू नका, मुद्दा समजून घ्या, मुद्द्यानी चला तुम्ही. ओके, पाठ करायच्या भानगडीत पडू नका. पाठ करायला बसाल तर हातातलं जाईल, टायमिंगला तिथं जाऊन काहीच आठवणार नाही. सिम्पल आहे, टॉपिक समजून घ्या. मॅडम आम्हाला समजतच नाही, समजायचं कसं? सिम्पल आहे, डिव्हाइड करा पॉईंट्सला, स्पेसिफिक पॉईंट करा. सगळं बुक रीड करायची गरज नाही आहे. स्पेसिफिक पॉईंट घ्या, स्पेसिफिक पॉईंटवरती स्टडी करा, तो रीड करा, त्याला स्प्लिट करा, ॲक्च्युअलमध्ये काय आहे ते समजून घ्या. अजूनही एक महिना आहे, एक महिन्यामध्ये तुम्ही इझिली करू शकता. Got it? Hi Janvi. Army, okay, army का तो वो शिंदे सर ही लेते बॉस, हम नहीं लेते आर्मी का. ओके, नाही, ChatGPT सारख्या टूलवरती चार्जेस लागत नाही. सो स्पेसिफिक इमेज अपलोड करण्यासाठी तुमच्याकडे ऑप्शन्स असतात, तुम्हाला फीस पे करण्याची गरज नाही आहे. सो तुमचा सिलेबससाठी तुम्ही स्मार्ट वर्किंगसाठी त्याचा हेल्प घेऊ शकता. आता क्वेश्चन भेटले त्याला तिथंच म्हणा आन्सर पण दे 10thच्या सिलेबसनुसार. पहिलं त्याला एक्सप्लेन करा. एक्सप्लेन काय करणार? मी वैष्णवी 10वीमध्ये शिकत आहे. बघा सिम्पल लँग्वेजमध्ये तुम्हाला सांगते, <coughs> 10thमध्ये मी शिकते, हा माझा सिलेबस आहे. तुमच्याकडे एक महिना आहे ना, त्याला सांगा माझ्याकडे 10च दिवस आहे.
मला फक्त 10 दिवस आहे आणि 10 दिवसामध्ये मला अख्खा सिलेबस कव्हर करायचा आहे, कसं करू, प्रिपरेशन कुठून करू? ते तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक्स दे म्हण, ते ॲटोमॅटिक तुम्हाला सिलेबसमधनं इम्पॉर्टंट टॉपिक्स देईल विथ आन्सर. आन्सर आले, नाही समजलं, please convert it in Marathi. नाही समजत इंग्लिश, ओके, it's fine, मराठीमध्ये कन्व्हर्ट कर त्याला बोला. त्यांनी मराठीमध्ये कन्व्हर्ट केलं, मराठी तर समजते, मराठीमध्ये समजून घ्या आणि then तुमच्या लँग्वेजमध्ये त्याला इंग्लिशमध्ये कन्व्हर्ट करा. <coughs> Got it? So अशा वेनी तुम्ही स्टडी करा. हा आहे स्मार्ट वर्किंग. तुमच्या लास्ट इयरच्या क्वेश्चन्स पेपर, 4 ते 5 क्वेश्चन पेपर्स एकत्र करा, एकत्र करा. त्याच्यामध्ये जे क्वेश्चन्स मल्टिपल टाइम्स आलेत सगळे क्वेश्चन्स करा. ओके अंश, काय म्हणणं आहे तुझं मला समजत नाही. हो, ओके, thank God तुला समजलं. ओके, सो हेच आहेत छोट्या छोट्या टिप्स तुमच्या एक्झामसाठी. जय श्री कृष्णा. ओके गाईज, सो आजच्या लाईव्हमध्ये आपल्याला जस्ट एवढंच बोलायचं होतं की तुम्ही प्रिपरेशन कशी कराल, कसं टूल्सचा यूज कराल. दीदी एक्झाम जवळच आहे. ओके जान्हवी, असं वाईट लँग्वेज तुम्ही इथं नाही यूज करू शकत. ओके मॅडम, फिजिक्स कळत नाही. ओके मोहित, मी तुला सजेस्ट करेल, फिजिक्स तुला समजत नाही ना तर सिम्पल आहे, जा ChatGPTला जा, तुझा जो कन्सेप्ट आहे ना तो कन्सेप्टचा इमेज, बुकमधला जो इमेज आहे ना टॉपिकचा, तो इमेज अपडेट कर, अपडेट कर, त्याला सांग मराठीत बोल. ChatGPT simple आहे, तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन ॲपही इन्स्टॉल करू शकता. तुम्ही गुगलला गेलात chatgpt.com टाकलं तुम्हाला मिळून जातं. Got it? तिथे जाऊन तुम्ही तुमचा टॉपिक टाका आणि त्याला सांगा explain it in simple language. मराठीमध्ये बोललात मराठीमध्ये, हिंदीमध्ये बोललात हिंदीमध्ये, तुमच्या आहे त्या लँग्वेजमध्ये तुम्हाला ते एक्सप्लेन करून देतं. Okay, hi Pooja. Pooja, I am from Shirdi, Maharashtra. Okay okay madam, मी मुलगा आहे, ही माझ्या बहिणीची ID आहे, माझं नाव रोहित आहे. ओके रोहित, ठीक आहे. येस, सो होप सो तुमचे डाऊट्स क्लिअर झाले असतील, तुमच्या प्रश्नांना उत्तर मिळाले असेल. आणि वन मोर थिंग, ज्या स्टुडंटला खरंच नीड आहे ना त्या स्टुडंटने लाईव्ह जॉईन करा, बाकीचे लेफ्ट झाले तरी चालतील, डझंट मॅटर. तो एक विद्यार्थी जरी असेल ना तरी त्याला गाईड करायला मला आवडेल. Okay okay Ansh, you are from Chhatrapati Sambhajinagar, great. Okay, so आजच्या लाईव्हसाठी बस एवढंच होतं.
ओके, आजच्या लाईव्हसाठी बस एवढंच होतं. नेक्स्ट लाईव्हमध्ये आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स बघूयात, मोस्टली 11 12thच्या स्टुडंटसाठी. तुम्ही बोला, तुम्हाला काय अपेक्षा आहे? मॅडम, मी सुद्धा अहिल्यानगर जिल्ह्यातूनच आहे, शेगावमधून. ओके रोहित, छान वाटलं ऐकून. Which course ma'am paper? Okay, ते मुझे समझ में नहीं आया तुम्हारा डाउट. ओके दीदी, मैं जाता हूँ फिर. ओके आदि, कोई दिक्कत नहीं. मॅडम, मी 12वी नंतर आता फर्स्ट इयरला आहे, मी आर्ट घेतलं आहे, तर आर्टमध्ये कुठल्या कुठल्या संधी आहेत मला सांगा ना प्लीज. आर्टमध्ये बघ, फर्स्ट थिंग तर तू टीचर बनू शकतो, कारण मोस्ट ऑफ the 90% लोक टीचर्सकडे जातात. दुसरी गोष्ट, तुझ्यात जर मनस्थिती असेल आणि तुझी कॅपॅसिटी असेल ना स्टडी करण्याची, you can go for competitive exam, कारण कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी 100% जो सिलेबस असतो तो आर्टच्या स्टुडंट असतो, जनरल नॉलेजचा असतो. हिस्ट्री झालं, ओके, याच्यावरती तुम्हाला जास्त भर असतो. सो मला तरी असं वाटतं, as compare to science, as compare to pharma, as compare to medical engineering student, आर्ट्सच्या स्टुडंटसाठी competitive exam clear करणं इझी आहे. सो जर तुझ्यात ते गट्स असतील, then you can go for competitive exam, or else teacher हा पण तुझ्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. ज्या सब्जेक्टमध्ये तुला आवड आहे, लाईक हिंदी असेल, इंग्लिश असेल, मराठी असेल, हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल, तू त्याच्यामध्ये तुझं स्पेशलायझेशन घेऊ शकतो. गुड नाईट आदी. मॅडम, मॅथच्या बिना काही कोर्स आहेत का? येस, 100% मोहित, मॅथमॅटिक्सशिवाय पण खूप चांगले करिअर्स आहेत पुढे. You can go for medical field. Medical फील्डमध्ये भरपूर सारे ऑप्शन्स आहेत, पॅरामेडिकल कोर्सेस आहेत, BHMS, BAMS, MBBS. जर बायोलॉजी तुला आवडत असेल तर तू 100% मेडिकल फील्डमध्ये करिअर करू शकतोस. रोहितचं म्हणणं आहे, मला हिंदीची आवड आहे. 100% रोहित, तू मग हिंदीमध्ये तुझं स्पेशलायझेशन कर, D.Ed B.Ed कर किंवा MA कर पुढे आणि तू करू शकतोस. ओके ओके then guys, आजचा लाईव्ह आपण इथे स्टॉप करूयात. होप सो सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. जर कुणाचे काही डाऊट्स असतील तर कमेंट ड्रॉप करा. अजून महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला आणखी काही डाऊट्स असतील, आणखी काही डिस्कशन करायचं असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 7774959823. या नंबरवरती कधीही तुम्ही कनेक्ट करू शकता. ITमध्ये मॅथ असतं का मॅम? येस, 100% मोहित, ITमध्ये मॅथमॅटिक्स असतं आणि ते खूप गरजेचं असतं. मैं आपको जानता हूँ शायद. ओके ओके then guys, आपण भेटूयात उद्याच्या लाईव्हमध्ये. इथून पुढच्या लाईव्ह कंटिन्यू असतील डेली. शिंदे सरही लाईव्ह येतील आणि मीही लाईव्ह येईल. तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर भेटतील, प्रत्येक फील्डच्या स्टुडंटला आन्सर भेटतील. सो आत्ताच पेजला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक लाईव्हची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. Got it? Math पण शिकवा ना मॅम. 100% यार, मी already medical coding, digital marketing असे सगळे सब्जेक्ट शिकवते. I will definitely try, me mathematics पण तुम्हाला शिकवेल. ओके, ओके, मैं हैकर हूँ, हैकिंग में अपना करियर सेट कर रहा हूँ. Nice to hear that Aadi. I am speaking in Marathi, it's a Marathi language. I am from Maharashtra. Okay. Okay, मी शिकवू तुम्हाला असं? ओके, नाही असं तर नाही आहे. शिंदे सर एका स्पेसिफिक टॉपिकमध्ये स्पेशलायझेशन आहे त्यांचं, ते तुम्हाला तिथे गाईड करतात. माझं एका स्पेसिफिक सब्जेक्टमध्ये स्पेशलायझेशन आहे, मी तुम्हाला तिथे गाईड करेल. सो ज्याच्या त्याच्या एक्सपर्टीजनुसार ते तुम्हाला गाईड करेल. ओके, येस रोहित, आर्टमध्ये तू लॉयर पण करू शकतो, लॉयर पण बनू शकतो. तू ॲडमिशन घेतानाच लॉला घेऊ शकतो. ओके, LLB तू तिकडे पण जाऊ शकतोस. ओके then चलो गाईज, भेटूयात उद्याच्या लाईव्हमध्ये. पेजला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्या स्टुडंटचे जरी काही डाऊट्स असतील, तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये कुणी 10चे 12चे स्टुडंट असतील, ग्रॅज्युएशनचे स्टुडंट असतील, या व्हिडिओची लिंक त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हला ते सुद्धा जॉईन होतील. ओके, चलो then, भेटूयात उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत bye, take care, good night all of you.